नमस्कार मंडळी, आज अजित पवार गटाचे नाराज नेते chaganbhujbal यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. ही भेट कशासाठी होती हा प्रश्न आता चर्चेला जातोय. भुजबळांनी भेटीनंतर जे काही सांगितलं ते खरं मानायचं की भुजबळ तिथे वेगळाच प्रश्न घेऊन गेले होते याबद्दल चर्चा करायची, असा प्रश्न आता मीडिया सकट सगळ्यांना पडलेला आहे. भुजबळ नेमके फडणवीस यांना भेटायला का गेले? असं म्हटलं जात आहे की भुजबळ हे ओबीसी प्रश्नाबाबत त्यांनी फडणवीस यांची भेट घेतली, पण ते कारण या भेटीसाठी सगळ्यात प्रमुख कारण होतं का, तर नाही. भुजबळ फडणवीसांना भेटायला गेले ते यासाठी की आपलं पुनर्वसन व्हावं, आपल्याला भाजपमध्ये घेण्यात यावं यासाठी भुजबळ तिथे गेले होते. पण फडणवीस यांनी मात्र आपल्याकडे तुम तुम्हाला द्यायला काही नाही असं स्पष्टपणे भुजबळ यांना सांगितल्याचं कळतंय आणि त्यामुळे भुजबळांची ही जी भेट आहे ही तशी विफल ठरलेली आहे. भुजबळ नाराज आहेत कारण त्यांना मुख्यमंत्री यांना मंत्रीपद मिळालेलं नाहीये आणि तेव्हापासून भुजबळ यांनी नाराजीचा झेंडा हाती घेतलेला आहे. सुरुवातीला त्यांनी अजित पवार यांच्याबद्दल जोरदार टीका केली, मात्र अजित पवार यांनी भुजबळांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलं नाही. भुजबळांच्या निशाण्यावर अर्थातच अजित पवार, सुनील तटकरे आणि पटेल आहेत. या तिघांमुळे आपल्याला मंत्रीपद मिळू शकलेलं नाही असं भुजबळ म्हणतायत. पण भुजबळांना मात्र जे मंत्रीपद दिलं नाही त्यामागची कारणंही आता पुढे आलेली आहेत. भुजबळ यांनी असं म्हणतात की लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाच्या विरोधातच प्रचार केला, महायुतीच्या विरोधात प्रचार केला आणि जिथे शक्य होतं भुजबळांना काहीतरी करून दाखवायचं त्या ठिकाणी भुजबळ हे निष्क्रिय राहिले आणि त्याचा परिणाम म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे लोकसभा निवडणुकीत उमेदवार निवडून आले नाही. फक्त एक सुनील तटकरे निवडून आले, बाकी कोणीही निवडून आलं नाही. हे आता अर्थातच अजित पवार यांच्या पक्षातच बोललं जात आहे. दुसरा महत्वाचं मित्रांनो की भुजबळ हे जरी अजित पवार यांच्या सोबत आले तरीही अजित पवारांचं नेतृत्व त्यांना मान्य नाहीये.
त्याही पेक्षा तटकरे पटेल हे दोघंही भुजबळांच्या डोळ्यात खुपतायत, कारण या दोन नेत्यांनी अजित पवारांचा विश्वास संपादन केलेला आहे आणि त्यामुळे भुजबळ एका बाजूला पडले. इतकंच नाही मित्रांनो, तर सुनेत्रा पवार ज्या बारामतीमधून लोकसभा निवडणूक लढवत होत्या त्या ठिकाणीही भुजबळांनी असं काही केलं की त्यामुळे सुनेत्रा पवार पडल्या किंवा सुनेत्रा पवार यांना हरवण्यात भुजबळांचा हात होता असंही अजित पवार यांच्या पक्षात दबक्या आवाजात बोललं जात आहे. हे सगळं असताना भुजबळांचा काटा काढला जाईल हे मात्र कुणालाच अपेक्षित अपेक्षित नव्हतं. विधानसभा निवडणुकीत अगदी मोठं बहुमत महायुतीला मिळालं, राष्ट्रवादी काँग्रेसचेही चांगले उमेदवार निवडून आले. अशा वेळेस भुजबळांना मंत्रीपद दिलं जाईल अशीच अपेक्षा सगळ्यांनी केली होती, पण भुजबळांना मंत्रीपद दिलं नाही आणि त्याची कारणं आता त्यांच्या पक्षातूनच पुढे येत आहेत. अशा वेळेस आता काय करायचं? शरद पवार गटात तर जाऊ शकत नाही, कारण परतीचे दोर कापले गेलेले आहेत. शिंदे यांच्या शिवसेनेत जाणं देखील कठीण आहे. भुजबळांना तिथे जुळवून घेता येणार नाही, कारण शिंदे हे त्यांना ज्युनियर आहेत. तर एका ज्युनियर व्यक्तीच्या हाताखाली काम करायचं का, हा प्रश्न अर्थातच भुजबळांपुढे असणार आहे. मग राहिला प्रश्न उबाठाचा. मंडळी, भुजबळ यांनी ज्या वेळेस शिवसेना सोडली त्यावेळेस त्यांच्यासोबत काहीतरी सतरा अठरा आमदार होते. आज ते आमदार कुठेही दिसत नाहीत, केवळ भुजबळ मात्र दिसतात. अशा वेळेस पुन्हा उबाठांकडे जायचं, ज्या पक्षाचं आता अस्तित्व डामाडोल आहे तिथे जायचं, हे भुजबळांना परवडण्यासारखं नाही. काँग्रेसमध्ये जाऊ शकत नाहीत. अशा वेळेस भुजबळांना एक सहारा मात्र निश्चित वाटतोय आणि तो म्हणजे भाजपचा. भाजपत गेलो तर आपलं पुनर्वसन होईल असं भुजबळांना वाटतंय आणि त्याचा अंदाज मागच्या काही दिवसांपासून भुजबळ घेत होते घेत होते. आज भुजबळांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, पण ही भेट अशी होती की त्याची प्रॉपर बातमी होईल आणि ती बातमी चर्चिली जाईल याची दक्षता भुजबळांनी घेतली आणि त्यानंतर भुजबळ देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेले. अर्थात जे काही सूत्रांकडून कळतंय त्यानुसार भुजबळांनी हा प्रश्न उपस्थित केला की माझं भाजपमध्ये पुनर्वसन होईल का? त्यावर फडणवीसांनी सांगितलं की भाजपमध्ये नाही, तुमचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच पुनर्वसन होईल, तुम्ही जाऊ नका, तुम्ही धीर धरा, कुठेही जाऊ नका, पण आपल्या पक्षाकडे मात्र तुम्हाला द्यायला काही नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला स्वीकारू शकत नाही, आलात तरी फार काही मिळेल अशी अपेक्षा नको, असं फडणवीस यांनी भुजबळांना सांगितल्याचं कळतंय. एकंदरीत काय तर भुजबळांची जी अपेक्षा होती भाजपकडून ती मागे ढकलण्यात आली. याचं कारण काय असेल तर भुजबळ यांना पक्षात घेऊ नये, भाजपमध्ये घेऊ नये अशी भाजपच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. कारण भुजबळांनी अनेक वेळा भाजपवर टीका केलेली, हिंदू संस्कृतीवर टीका केली आहे, हिंदुत्वावर टीका केलेली आहे आणि विचारसरणीच वेगळी असलेली व्यक्ती आपल्या पक्षात नको असे भाजपचे कार्यकर्ते म्हणतायत आणि त्यामुळे भुजबळांना भाजपमध्ये नको हे फडणवीस यांच्या मनातही पक्क आहे. मंडळी, आठवत आहे तुम्हाला काही वर्षांपूर्वी ज्यावेळेस गोपीनाथ मुंडे हे नाराज असल्याची बातमी आली होती आणि गोपीनाथ मुंडे भाजप सोडणार असं सांगितलं जात होतं, त्यावेळेस पत्रकारांनी पवारांना म्हणजे शरद पवारांना प्रश्न विचारला होता की मुंडे तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येतील का? त्यावेळेस पवार म्हणाले होते की मुंडेंना माझ्याकडे द्यायला काही नाहीये. आठवतंय मंडळी? तसंच काहीसं आज फडणवीस यांनी भुजबळांना सांगितलेलं आहे, अगदी त्यांच्या समक्ष सांगितलंय, कुठल्याही पत्रकाराला मध्ये न घेता. आणि त्यामुळे आता भुजबळ नेमका काय स्टँड घेणार, की भुजबळ आपली नाराजी ही अशीच सुरू ठेवणार, हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. पण एक गोष्ट नक्की आहे की भुजबळ हे आता स्वतःपेक्षा आपला मुलगा पुतण्या यांचं पुनर्वसन कसं होईल याकडे लक्ष देतील. कारण भुजबळही आता वयस्क झालेले आहेत, अजून किती राजकारण करायचं, किती पदं भोगायची याचाही विचार ते आता करायला लागले असणार. आणि त्यामुळे आपण नाही पण पुतण्या, आपला मुलगा यांचं पुनर्वसन होऊ शकतं का याचा विचार ते करू शकत असते. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.